सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
ज्येष्ठांची काळजी घेणं ही सामाजिक जबाबदारी, संभाजी ब्रिगेड जिल्हा अध्यक्ष युवराज शिंदे. ज्येष्ठांचा आदर करा, सन्मान करा, त्यांना वेळ द्या, त्यांच्याशी गप्पा गोष्टी करा. अपघातानं दुर्दैवी घटना घडल्यास तात्काळ मदत करा, हेच आपले संस्कार आहेत, असे मत संभाजी ब्रिगेड जिल्हाध्यक्ष युवराज शिंदे यांनी सव्वीस जानेवारी भारतीय घटनेची अंमलबजावणी अत्यंत महत्त्वाच्या दिवसाचं औचित्य साधून संभाजी ब्रिगेड सांगली जिल्ह्याच्या वतीनं ज्येष्ठ नागरिकांना ओळखपत्र वाटप करण्याचा शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी व्यक्त केले. यावेळी अमृत सूर्यवंशी, शाहीर पाटील, आर एस पवार, अशोक शेवाळे, सचिव महेश भंडारे, महिला आघाडी अध्यक्षा रेखा पाटील, सुलोचना पवार, ललिता घाडगे, हेमलता मदने, विजय दाभोळे, रुपाली पाटील, डॉक्टर संजय पाटील, शिवाजी जाधव, राहुल पोळ इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी ज्येष्ठ लोकांना ओळखपत्र देण्यास सुरुवात केली. सांगली जिल्ह्यातील इच्छुक ज्येष्ठ लोकांनी आपला फोटो, नाव, फोन नंबर, रक्तगट इत्यादी माहिती द्यावी. आपणास ही ओळखपत्र देण्यात येईल. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद सोळा तेवीस एक्कावन्न. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.